आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. द्वारकाधीश साडी शोरूमच्या माध्यमातून मराठी माणसाला व्यवसायाला बळ द्या, अभिनेत्या श्रेया बुगडे यांचं आवाहन. चला हवा येऊ द्या सिरियलमध्ये मुख्य भूमिका बजावणाऱ्या श्रेया बुगडे या खोपोली शहरात द्वारकाधीश साडी शोरूम सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी खोपोली शहरात शिलफाटा इथं प्रमुख पाहुण्या म्हणून हजेरी लावली. यावेळी या उद्घाटन सोहळ्यासाठी विशेषतः महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी साडी हा आपल्या महत्त्वाचा आवडीचा विषय आहे. वेगवेगळ्या रूपरंगात डिझाईन केलेल्या प्रत्येक महिलेला परवडेल अशा स्वस्त दरात या शोरूममध्ये साड्या उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण आपल्या मराठी उद्योजकाला, मराठी माणसाच्या व्यवसायाला बळ देऊन सहकार्य करावं असं आवाहन अभिनेत्या श्रेया बागडे यांनी महिलांना आवाहन उद्घाटन सोहळ्यात केलं आहे. यावेळी चला हवा येऊ द्या या सिरियलला प्रेक्षकांनी मोठी पसंती दिल्याबद्दल अनेक किस्से सांगत समाधान असल्याचं अभिनेता बुगडे यांनी सांगितलंय.
श्रावण महिना सुरू झाला आहे, सगळीकडे आता सणा समारंभाचं आणि अत्यंत प्रसन्नतेचं वातावरण आहे. त्याच अ, वेळेला द्वारकाधीश साडी साडी सेंटर यांचं नवीन अ, शॉपचं ओपनिंग ह्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी जा- आज इथे आलेले आहे. मला माहिती आहे की जेव्हा जेव्हा बिझनेसचं नाव घेतलं जातं तेव्हा तेव्हा असं म्हणतात की मराठी माणूस हा व्यवसाय करू शकत नाही, किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की अ, आपण सुरू करतो पण त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. पण अ, मला वाटतं की आज आपण जिथे उभे आहोत, द्वारकाधीश साडी सेंटर हे इथलं पहिलं शॉप नाही आहे. त्यांच्या आधीसुद्धा अ, दुकानं इथे आहेत आणि अनेक दालनं आहेत आणि त्याचाच प्रतिसाद इतका मोठा आहे म्हणून आज खोपोलीमध्ये अ, हे दालन उघडत आहे. मला द्वारकाधीश साडी सेंटरच्या संपूर्ण टीमला, त्यांच्या कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि फक्त रायगड जिल्ह्यातच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा द्वारकाधीश साडी सेंटरचे अनेक अनेक असेच अ, दालनं येऊ देत. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत आणि मला माहिती आहे आजच्या इकडे.
खोपोली शिलफाटा इथं हॉटेल व्यावसायिक राजन पक्के यांचे भाचे वीरेंद्र जगे यांनी पनवेल पळस्पे त्यानंतर आता नागरिकांच्या विशेषतः महिलांच्या सेवेसाठी खोपोली शिलफाटा इथं बसस्टँड समोर द्वारकाधीश साडीचं भव्य शोरूम सुरू केले असून या शोरूमच्या उद्घाटनाला खास महिलांच्या भेटीसाठी गाजलेली सिरियल चला हवा येऊ द्यामधील मुख्य भूमिकेत असणाऱ्या अभिनेत्या श्रेया बुगडे यांना प्रमुख आकर्षण म्हणून पाचारण केल्यानं या उद्घाटनाला विशेषतः महिलांची मोठी गर्दी केली होती. यावेळी श्रेया बुगडे यांना पाहण्यासाठी व सेल्फी काढण्यासाठी महिलांची झुंबड उडाली. यावेळी महिलांनी बुगडे यांनी ही चर्चा केली. त्यानंतर मार्गदर्शन करताना आपला मराठी माणूस महिलांच्या आवडीचा उद्योग घेऊन पुढे येतोय. या व्यवसायाला बळ देण्यासाठी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि स्वस्त दरात आपल्याला परवडेल अशा दरात साड्या उपलब्ध करून दिल्यानं सणासुदीला एक पर्वणीच मिळाली आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घेऊन द्वारकाधीश शोरूमला नक्की भेट द्या आणि या संधीचा लाभ घ्या असं आवाहन अभिनेत्या श्रेया बुगडे यांनी केलंय.
या शोरूमला शुभेच्छा देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांसह अनेक राजकीय पुढाऱ्यांनी भेट दिली आहे. यावेळी मालक वीरेंद्र जगे, राजन फक्के, प्रशांत जगे यांसह अन्य सहकारी वर्गानं आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केले.
खरं तर तुम्हाला सांगायला आवडेल की जेव्हा द्वारकाधीश साडी सेंटरच्या उद्घाटनासाठी म्हणून मला फोन आला की मॅडम आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता का, तर इथेच बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी आहेत, स्त्रिया आहेत. तर साड्या हा आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय असतो, त्याच्यामुळे जेव्हा ह्या कार्यक्रमासाठी फोन आला तेव्हा मला पटकन नाही म्हणता आलं नाही. मी म्हटलं की तारखांची काहीतरी मॅनेजमेंट करून आपण हे करूच या. आणि काय होतं की अशा कार्यक्रमांमधनं खरं तर तुम्हा प्रेक्षकांना, मायबाप रसिक प्रेक्षकांना असं भेटता येतं, नाहीतर आम्ही टी व्हीच्या माध्यमातून गेली इतकी वर्ष आपण भेटतो आहोतच, पण जेव्हा जेव्हा अशी संधी मिळते किंवा आपल्या प्रेक्षकांना आपण समोरासमोर भेटू शकू, शक्यता त्या प्रसंगी आम्ही नाही म्हणत नाही. आज मला फार आनंद होतोय की खोपोलीमध्ये मी आलेले आहे आणि रविवार असून इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिला आहात. दादांनी मगाशी सांगितलं की हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे आणि गेल्या दहा वर्षाचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. प्रचंड प्रेम तुम्हा सगळ्या प्रेक्षकांकडनं आम्हाला मिळालं आणि मी अशी आशा करते की या नवीन पर्वामध्ये जी सगळी नवीन मुलं आहेत, मला असं वाटतं की एक खरा कलाकार तोच असतो जो येणारी पिढी घडवतो. आम्ही सगळेजण मिळून सुद्धा तोच प्रयत्न करणार आहोत. अर्थात आम्ही तुमचं मनोरंजन करणार आहोतच, पण मला असं वाटतं की नैतिकरित्या पण जबाबदारी आहे की अजून जे नवीन टॅलेंट आहे, यंग जनरेशनमधलं टॅलेंट आहे, त्यांना सुद्धा झी मराठीसारखं, हवा येऊ द्यासारखं एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्या सगळ्या माध्यमातून तुमचं मनोरंजन, तुम्हाला हसवणं याचं काम अविरत सुरू ठेवावं.
आपण प्रत्येक म्हणजे जी साड्यांची जी व्हरायटी देणार आहे पूर्ण होलसेल रेटमध्ये देणार आहे. पनवेलला आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक होलसेलचं शोरूम आहे. त्यानंतर पळस्पे फाटा इथे आहे. आता खोपोली, कर्जत, खालापूरवरून खूप कस्टमर यायचे. खोपोलीकरांची खूप डिमांड होती की तुम्ही खोपोलीमध्ये टाका. तर योगायोगाने माझ्याच मामाची इथे वस्तू होती, तर तिथे आता खूप मोठं टाकलेलं आहे आणि कस्टमरचा एवढा सुंदर असा प्रतिसाद आहे की छानपैकी प्रतिसाद आहे. तर माझं एवढं एकच म्हणणं आहे की तुम्हाला ज्या पण व्हरायटी आम्ही देणार, ज्या पण साड्या देणार, एकदम होलसेल रेटमध्ये देणार आणि चांगल्या किमतीमध्ये. एकाच प्रकारच्या तुम्हाला जर महिला बचत गटासाठी सुद्धा पाहिजे असतील पन्नास, शंभर, दोनशे, त्यासुद्धा एनी टाईम आपल्याकडे रेडी मिळणार माल. तर व्हिजिट करा आणि नवीन नवीन साड्या, नवीन नवीन ऑफर्स आपल्याकडे नेहमी चालूच असतात, त्यांचा लाभ घ्या.